नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, तुमच्या खूप फायद्याचा आहे, कारण ज्या ताई टेलर काम करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जे ताई असतील, दादा असतील त्यांच्यासाठी. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. तर ढकलायचं काम करू नका, कारण तुमच्याच फायद्याचा आहे. तर मी तुम्हाला कमेंट आलेली ती वाचून दाखवते की ताई तुम्ही जरा सजेशन द्या आम्हाला. तर आता मी आयडीचं नाव सांगते तुम्हाला. आयडीचं नाव आहे Hanuman Satpute, V T nine B Z. तर त्यांची कमेंट अशी आहे, त्या दादांचं नाव आहे गोपाळ दादा. तर त्यांची कमेंट अशी आहे, एक customer नाराज झालं मावशी, वाटतंय काम सोडावं, तुम्ही काहीतरी सजेशन द्या मला. तर आता मी तुम्हाला हेच सांगते की दादा, काम सोडायची गरज नाही. आता आपले एखादं customer नाराज झाले, आपल्याकडून काही मिस्टेक झाली तर दादा टेन्शन घेऊ नका आणि एवढ्याशा गोष्टीसाठी तुम्ही काम बंद करू नका. कारण कसं असतं माहितीये का, टेलर कामामध्ये पण रिस्क असते, असं नाही की नसते म्हणून. तर तुम्ही नवीन टेलर असताल किंवा तुम्ही नवीनच सुरुवात केली आहे आणि तुमच्याकडनं काही मिस्टेक झाली आहे किंवा तुमची मिस्टेक नसताना पण तुम्हाला customer काही बोललं तर त्या गोष्टीचा राग धरून बसायचं नाही. आणि शंभर कस्टमरसाठी म्हणजे एक शंभर customer आहे तुमच्याकडं आणि त्यातलं एक customer तुमचं जर तुमच्यावर नाराज झालं तर नव्याण्णव कस्टमरसाठी काम करायचं आपल्याला. त्या एका कस्टमरकडे बघत नाही बसायचं, कारण आपल्याला पुढे जायचंय. हाताचे पाच बोटं सेम नाही बघा, सगळ्यात फरक आहे, लांबे आकुडे, अजून छोटे अजून छोटे. तर प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाची बोलण्याची पद्धत वेगळी असते. काही customer समजून घेतात, काही customer समजून घेत नाहीत, काही customer चिडतात, लगेच राग येतो, काही कस्टमरला थोडीशी पण मिस्टेक चालत नाही, काही कस्टमरला काही मिस्टेक झाली तरी पण ते समजून घेतात. तर असं चालूच असते. आपण पाच माणसं आहेत तर पाच माणसांचे विचार सेम नाहीत ना, किंवा आपल्या घरात आपण तीन माणसं आहेत, विचार सेम नाहीत ना आपल्या फॅमिलीमध्ये, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. तर एवढं लोड घ्यायचं नाही आणि त्याच्यासाठी टेलर काम अजिबात बंद करायचं नाही. मी पण एक टेलर आहे, मी तीस वर्षापासून काम करते, पण याचा अर्थ असा नाही की माझ्याकडनं कधी मिस्टेक होणार नाही. होऊ शकते, कधी जरी टेन्शन असतं डोक्यामध्ये, कधी चुकून कैची लागते, कधी काहीतरी मिस्टेक होते, एखाद्याने गळा आपल्याला वेगळा शिवायला सांगितलेला असतो आणि आपल्या लक्षात राहत नाही, भले आपण लिहून ठेवलेला असतो, पण बाय मिस्टेक नेमकं कटिंग करायच्या वेळेस कोणतरी येतं आणि त्यावेळेस आपल्याकडनं काय होतं की लक्षात राहत नाही आपल्याला कोणता गळा करायचा होता आणि आपण वेगळा गळा करून टाकतो. त्यावेळेस customer ओरड ओरडलं तर त्यांना सांगायचं की सॉरी, चुकलंय माझं, आता परत नाही असं होणार. तर होतं कधीतरी. तर त्यासाठी मी तुम्हाला हात जोडून सांगते सगळ्यांना, कोणत्या ताई असतील दादा असतील त्यांना सांगते की लोड घ्यायचा नाही. आपल्याला जे नव्वद customer आहेत त्यांच्यासाठी काम करायचे. तुमचे शंभर customer आहेत आणि त्याच्यामधले दहा customer तुमचे वेगळे येतात, त्यांना तुमचं काम आवडत नाही आणि नव्वद कस्टमरला आवडतंय, तर नव्वद कस्टमरला आवडतंय त्यांच्यासाठी काम करायचं, ते दहाकडे बघत बसायचं नाही. मग अशाने तर सगळेच बिझनेस बंद झाले असते. कधी प्रॉफिट असतं, कधी तोटा असतो.
बऱ्याच गोष्टी असतात. कधी आपण आपल्याला समजा आपण एखादं ब्लाऊज शिवलंय आणि एखादा कस्टमर असा पण असतो की तो म्हणतो की नाही ताई मी तुम्हाला महिन्याला पगार झाला की, म्हणजे आधी आपल्याला रेग्युलर पैसे देतात आणि नंतर म्हणतात की नाही आम्ही तुम्हाला महिन्याच्या महिन्याला पेमेंट देऊ, आमचा महिन्याला पगार आहे, तोपर्यंत शिवून नेतात शिवून नेतात आणि नंतर महिन्याच्या जेव्हा एंडिंग येतं, पगाराचा टायमिंग होतो, तेव्हा आपण त्यांना सांगितलं तर ताई द्या मला पैसे, मग ते सांगतात नाही हो आता नाही देणं होणार, असा असा आहे, म्हणजे असा प्रॉब्लेम आहे तसा प्रॉब्लेम आहे. पण ते हा विचार नाहीत करत की समोरचा पण महिनाभर थांबलाय आपल्याला, समोरच्यांनी आपल्याला टायमाला गरज केली आहे तर आपण पण त्याची टायमाला गरज करायला पाहिजे, असं नाही होत. असे पण अनुभव आहेत, मला पण स्वतः अनुभव आलेले आहेत. काही जण नवीन नवीन आपल्याकडे येतात, मग गोड बोलतात, मग आपली त्यांची ओळख होती, मग आपण त्यांच्याकडे ब्लाऊज त्यांचे ब्लाऊज आपण अर्जंटमध्ये पण शिवून देतो, सांगतात तो तुमचे अर्जंटचे पैसे असतील ना आम्ही तुम्हाला देऊ, आणि नंतर अर्जंटचे पैसे देत नाहीत, असं पण होतं. पण बघा एकदा चुकी झाली परत होईल का? नाही होणार. मग आपल्या पण लक्षात राहतं ना, हा मागच्या वेळेस कसं वागले माझ्यासोबत, असं होतं. तर टेन्शन घ्यायचं नाही, आपल्याला पुढे जायचंय, मागं वळून नाही बघायचं आणि तो विचार घेऊन नाही बसायचा की ते कस्टमर मला असं बोललो असं बोललो, हा जाऊ द्या, सोडून द्यायचा विषय आणि पुढे चालायचं आणि जोमाने काम करायचं, अजून जोमाने काम करायचं. प्रसंग ते येत राहणार, कुठं पण बघा, कोणत्या कामामध्ये, टेलर्स कामात नाही, कोणत्या पण कामामध्ये एवढं लोड नाही घ्यायचा, एवढं मनावर घ्यायचं नाही आणि आपलं काम बंद नाही करायचं. हा नाही पटत ना त्यांना, त्यांना सांगायचं तुम्ही नका टाकू माझ्याकडे ब्लाऊज, तुम्ही दुसरीकडे शिवा, काही प्रॉब्लेम नाही. ते एक जणांनी नाही शिवलं म्हणून बाकीचे येणार नाहीत का, असं काही होणार नाही, येणार बाकीचे, त्यांच्या जागेवर अजून आपले दहा कस्टमर दुसरे वाढतील, असं असतं. आता समजा शंभर कस्टमर आहेत, शंभर कस्टमर मधून ऐंशी कस्टमरला ब्लाऊज आवडतात शिवलेले, वीस कस्टमरला नाही आवडत, तर आपली काही जबरदस्ती नाहीये, जिथं आवडेल तिथं शिवा तुम्ही, बरोबर ना. तर तुम्हाला तेच सांगते, पाठीमागं पण एक व्हिडिओ बनवला होता मी, एका ताईने कमेंट केली होती की ताई मला टेलर काम म्हणजे मी बंदच केलंय, माझ्यासोबत असं असं घडलं, तेव्हा पण मी एक व्हिडिओ बनवलेला की ताई तुम्ही परत सुरू करा. आणि आता त्या ताईंचे खूप चांगले ब्लाऊज होते, त्या ताई पुण्याच्या आहेत, आता माझं नाव नाही लक्षात राहिलं, तर त्यांनी पण टेलर काम बंद केलं होतं, दुकान म्हणजे त्यांचं दुकान होतं, शॉप होता, त्यांनी बंद केलं, एक वर्ष झाला असेल त्या गोष्टीला. तर त्यांना म्हणलं का बंद करायचं आपण, चार कस्टमरमुळे आपलं आपलं शॉप बंद करायचं, दुकान बंद करायचं का, बाकीचे कस्टमर आहेत ना तुमचे, म्हणले हो. मग म्हणलं का ते टेन्शन घेऊन का बसायचं, मग अशाने तर आपलं जगणं मुश्किल होईल, मग आपलं घर कसं चालणार, किंवा आपण जे काम करतोय त्या कामात आपल्याला पुढे जायचंय तर ते काम कसं हे होणार, पुढं कसं जाणार ते काम. तर सगळे निगेटिव्ह विचार सोडून द्यायचे तर आणि आपल्याला पॉझिटिव्ह विचार घ्यायचे आणि पुढे जायचं. तर दादा टेन्शन घेऊ नका. आणि म्हणजे तुम्ही जसं मला मावशी म्हणलात तसं मी सांगते की बाळा टेन्शन घेऊ नको आणि कामाला जोमाने सुरुवात कर, अजून चांगले चांगले ब्लाऊज शिव, अजून प्रगती करत राहा, अजून पुढे पुढे जात राहा. आणि पाठीमागं पण एक कमेंट केलेली दादा तुम्ही हा, म्हणजे मला ती सवय आवाजावर बोलायची. भरपूर वेळा सांगितलं ते कमेंटमध्ये की मी तुमच्या मुलासारखा आहे, मला गोपाळ म्हणत जा. तर ह्या कमेंटमध्ये मी सांगते की ते सवय झाली मला आवाजावर बोलायची, त्याच्यामुळे मला पटकन येत नाही. पण ह्याच्यामध्ये सांगते की ताई, एक व्हिडिओ टाकला होता मी ताईंचा की म्हणजे सपोर्ट करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते ताई खूप रडत होत्या, तो व्हिडिओ टाकला होता. तेव्हा पण त्या दादानी कमेंट केली होती, म्हणजे गोपाळने कमेंट केली होती की ताई तुम्ही त्यांच्याशी बोललात आणि मला तो व्हिडिओ का टाकला तुम्ही, कारण तो व्हिडिओ टाकल्यानंतर मला माझ्या आईची आठवण आली. तर दादा टेन्शन घेऊ नको. आणि परत एक म्हणजे ज्या गोष्टी झाल्यात त्या तर आपण बदलू नाही शकत, पण त्याच्यातून आपल्याला पुढे जायचंय. आपल्या आठवणी तर कायमच राहणार आहेत आपल्यासोबत आणि आईचे आशीर्वाद तर कायमच असतात. ती आई आपल्या असो किंवा नसो, पण त्या आईचे आशीर्वाद कायमच असते. तर आणि मला जसं मावशीचा दर्जा दिलाय, तर ही मावशी कधी तुला म्हणजे तू एक कमेंट केलेलीस की मला कधी आईची आठवण आली आणि बोलायचं म्हणलं तर मी बोलू शकतो का, तुम्ही मला व्हिडिओमध्ये सांगा. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल कर दादा किंवा मेसेज टाक मला. आणि ही मावशी तुझी आहे, तुला कधी काही वाटलं तर तू बिंदास मला कॉल कर आणि बोल, कारण जसा माझा नितीन आहेस तसा तू पण आहेस. म्हणजे आता मला शब्द पण बोलता येत नाही इथं, कारण खरंच ते तुझी कमेंट वाचूनच मला खूप वाईट वाटलं होतं आणि काही कारणामुळे मला व्हिडिओ पण नाही बनवता आले. माझ्या पण लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम आहेत, सगळ्याच्याच लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतील, तर मला जास्त व्हिडिओ बनवता नाही आले, त्याबद्दल सॉरी, लेट झालं. पण आता ह्या माध्यमातून मी सांगते, म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगते की तुम्हाला कधीही कॉल कर, तुला आठवण आली आईची की, आणि मी तुझ्याशी बोलन, नितीन पण बोलन तुझ्याशी, काही टेन्शन घेऊ नको. व्हॉट्सअपला मेसेज कर किंवा कॉल कर. तर आणि टेलर काम अजिबात बंद करू नको, टेन्शन घेऊ नको. तुला काही सजेशन पाहिजे असेल तर बिंदास कमेंट कर किंवा व्हॉट्सअपला मेसेज कर, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवीन. आणि असाच पुढे प्रगती करत राहा, कारण तो मागं पण टाकलेला की ताई आता मी तुमचं बघून शिकलो आणि ब्लाऊज शिवतो आता चांगले, दिवसाला पाच पाच ब्लाऊज शिवतो, अजून दहा दहा ब्लाऊज शिव आणि खूप तुला यश मिळो. तर बाप्पाचरणी हीच प्रार्थना. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.